नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी वाघ ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये चर्चेमध्ये आली आहे. अभिनेत्री मयुरी वाघ हिने नुकताच एक असा धक्कादायक खुलासा केला आहे, जो सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री मयुरी वाघ ही सध्या आपल्याला अबोली या मालिकेतून पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर परतलेली दिसत आहे. मात्र यापूर्वी जवळपास दीड वर्ष तिला कुठे कामच मिळत नसल्याने ती खूपच खचली होती. घटस्फोट घेतल्यानंतर मयुरीने स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं, पण या कठीण काळाने तिला खूप काही शिकवलं असं ती सांगते. कठीण काळात माणसं ओळखायला शिकले. कलाक्षेत्रात काम करत असलेले जवळचेच लोक संपर्कात असूनही माझ्या कठीण काळात हे लोक पाठीशी उभे राहिले नाही. तेव्हा आपली माणसं कोण आणि परकी कोण हेही समजलं. मधल्या काळात मला काम मिळत जरी असलं तरी ऐन वेळेला त्या जागी दुसऱ्या कोणाला तरी कास्ट केलं जायचं आणि यामुळे मी प्रचंड खचून गेले होते. आता अबोली मालिकेतून मी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या समोर येत आहे. प्रेक्षक माझ्या या भूमिकेवर नक्कीच प्रेम दाखवतील अशी आशा आहे, असं अभिनेत्री मयुरी वाघ म्हणाली. एकंदरीतच अभिनेत्री मयुरी वाघ हिला मागील दीड वर्षापासून कलाक्षेत्रात काम मिळत नसल्याची खंत तिने व्यक्त केली आहे. तर तुम्हाला मयुरी वाघ ही अभिनेत्री आवडते का ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.